राजसत्ता श्रेष्ठ की धर्मसत्ता असा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा उत्तर एकच असतं की केव्हाही अनादिकालापासून धर्मसत्ता हीच राजसत्तेपेक्षा श्रेष्ठ मानली जाते. मात्र जेव्हा राजसत्ता धर्मसत्तेला आव्हान देऊ लागते किंवा धर्मसत्तेवर दबाव वाढवण्याचा प्रयत्न करते तेव्हा धर्मसत्तेला आपलं अस्त्र, जे मुख्य अस्त्र आहे ते बाहेर काढावं लागतं आणि राजसत्ता पदच्युत करावी लागते. असाच काहीसा प्रकार बीड तालुक्यातील नारायणगड संस्थांच्या बाबतीत झालाय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. श्री क्षेत्र नारायणगड नगद नारायण बाबा यांच्या पवित्र अशा तीर्थक्षेत्रावर राजकारण घुसलं आणि पैशाच्या मोहापायी काहींनी अगदी टोकाची भूमिका घेतली असं आज तरी दिसून येतंय. या आणि अशा सर्वच गोष्टींवर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्याची ओळख तशी हा राजकारणी मंडळींचा जिल्हा किंवा मोठ्या प्रमाणात राजकारणमध्ये माहीर असलेले दिग्गज नेत्यांचा जिल्हा तसेच ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून जशी आहे तशीच गडांचा जिल्हा, संस्थान असलेला जिल्हा अशी देखील आहे. बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड आहे, बीड जिल्ह्यामध्ये गहिनीनाथगड आहे, बीड जिल्ह्याच्याच सीमेवर भगवानगड आहे, बीड जिल्ह्यामध्येच गोपीनाथ मुंडे यांची समाधी असून त्या ठिकाणी गोपीनाथ गड देखील आहे. मग हे जे वेगवेगळे गड आहेत या गडाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील लाखो लोक, बीड जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा लाखो लोक या ठिकाणी श्रद्धेपोटी दर महिन्याला दरवर्षी कार्यक्रमानिमित्त एकत्र येतात. काही काही गडावरून तर राजकारणाची दिशा देखील ठरवली जायची. गोपीनाथ मुंडे हयात असताना भगवान गडावरून त्यांना मुंबई किंवा दिल्ली दिसायची आणि तिथूनच ते आपल्या राजकीय प्रचाराचा शुभारंभ करायचे असं आजपर्यंत पाहायला मिळालेलं. त्यानंतर गोपीनाथ गडावरून पंकजा मुंडे यांनी 2014 ते 19 या दरम्यान किंवा गेल्या 10-11 वर्षामध्ये बऱ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम तर राबवलेच, पण राजकीय निर्णय घेताना किंवा राजकारणामध्ये त्यांना काही जर का अडचणी आल्या तर त्या गोपीनाथ गडावर जाऊन आपल्या लोकांशी, आपल्या बाबांशी संवाद साधायला कधी विसरला नाही. तर असा हा गड, तसाच गहिनीनाथ गड हा देखील एक गड आहे ज्या ठिकाणी दरवर्षी कुणी ना कुणीतरी मंत्री, मग ते धनंजय मुंडे असतील, जयदत्त क्षीरसागर असतील, पंकजा मुंडे असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे आजपर्यंत येऊन गेलेले आहेत. अशाच पद्धतीने जर का विचार केला तर बीड जिल्ह्यामधलं एक मोठं प्रस्थ असलेला गड म्हणजे श्री क्षेत्र नारायणगड. नगद नारायण महाराज म्हणजे एक अगदी पॉवरफुल म्हणा किंवा ज्यांच्या ठाई अगदी सगळ्या शक्ती एकवटलेल्या होत्या आणि त्यांचा शब्द हा प्रमाण असायचा, अशा नगद नारायण बाबांचा या ठिकाणी वास्तव्य होतं. आणि या गडाला एक मोठं नाव आहे, मोठं महात्म्य आहे आणि या गडाचं एक आगळं वेगळं पावित्र्य देखील आहे. या गडाच्या कारभारावरून सध्या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादविवाद सुरू झाले, जे दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. गडावर राजकारणाची दिशा ठरवली जायला हरकत नाही किंवा गडावरून राजकारणी मंडळींनी आपला पुढचा जो काही भविष्यातला प्लॅन आहे तो लोकांपर्यंत पोहोचवायला देखील हरकत नाही, पण गडाला बदनाम करण्यासाठी म्हणून काही लोक जर का सुपारी घेत असतील किंवा त्यांच्या वागण्या बोलण्यामुळं, त्यांच्या वर्तणुकीमुळे जर का गड बदनाम होणार असेल तर याचा विचार भक्त म्हणून तरी या राजकीय मंडळींनी किंवा तत्सम लोकांनी करायला पाहिजे. आणि राजकीय मंडळी जेव्हा मदांध होतात किंवा मदमस्त होतात तेव्हा ते जर का धर्मसत्तेला आव्हान देऊ लागले तर धर्मसत्तेला हातात काठी घ्यावं लागते किंवा हातात शस्त्र घेऊन त्यांचा बंदोबस्त करावा लागतो, जो प्रकार शिवाजी महाराज उर्फ शिवाजी बाबा यांनी केला आहे. शिवाजी बाबांनी पत्रकार परिषद घेत बळीराम गवते आणि CA BB Jadhav यांच्यावर जे आरोप केले ते गंभीर आहेत. आता त्या आरोपामध्ये तथ्य किती आहे, त्या आरोपाची शहानिशा कोण करणार, त्यासाठी खरं खोटं कोण करणार, हा नंतरचा भाग आहे. पण अलीकडच्या काळात म्हणजे गेल्या 2-5 वर्षात म्हणा किंवा 5-10 वर्षात म्हणा, त्या गडावर जो वावर वाढला होता तो बळीराम गवते आणि CA Jadhav यांचा वाढला होता, हे सगळ्यांनाच दिसत होतं. म्हणजे बाबांना पाणी प्यायचं असेल किंवा बाबांचं शेड्यूल ठरवायचं असेल तर प्रत्येक गोष्ट ही या दोघांना विचारात घेऊनच केली जायची. गडावर डेव्हलपमेंट करायची असेल, गडावर कोणत्या सेलिब्रिटीला आणायचं असेल, गडावर एखाद्या राजकारणी मंडळीचा कार्यक्रम घ्यायचा असेल, गडावर जरांगे पाटलांची एंट्री कधी करायची, अशा सगळ्या गोष्टी हे दोघं ठरवत होते. अशी चर्चा आता हळूहळू होऊ लागलेली आहे. म्हणजे बळीराम गवते यांनी देखील पत्रकार परिषद घेत बाबांनी जे काही आरोप केले त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मुळात प्रश्न हा पडतो की बळीराम गवते असोत, CA Jadhav असोत किंवा इतर कुणीही असो, यांनी गडाला आव्हान देण्या एवढी यांची क्षमता आहे का? मी तर म्हणेल पात्रता आहे का? आणि जरी असली ना तरी धर्मसत्तेला आव्हान देण्याचा कधीच कुणी प्रयत्न करू नये, कारण शेवटी धर्मसत्ता धर्मसत्ता असते.
देव आणि सर्वसामान्य माणूस यांच्यामध्ये दुवा म्हणून धर्मसत्ता काम करत असते, महाराज लोक काम करत असतात, संत महंत विभूती काम करत असतात. आणि शिवाजी बाबा आज त्या गादीवर मठाधिपती आहेत, संत आहेत. ते जर का एखादा आरोप करत असतील किंवा त्यांनी जर का एखादं वक्तव्य केलं तर म्हणून त्यांच्या अगेन्स्टमध्ये पत्रकार परिषद घेऊन जर का वक्तव्य केली जात असतील तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं खरंच कोणतं नाही आहे. म्हणजे बळीराम गवते किंवा बीबी जाधव यांनी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये जी सक्रिय भूमिका घेतलेली आहे, त्यांनी मराठा समाजाच्या प्रश्नासाठी ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन केलेलं आहे, संघटन मजबूतीसाठी ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे, ते पाहिलं तर त्यांच्याकडून ही अपेक्षा निश्चितच नाही आहे. म्हणजे बळीराम गवते यांच्यावर महाराजांनी जो आरोप केला आहे तो सगळ्यात एक गंभीर आरोप हा आहे की त्यांना गुत्तेदारी करायची होती किंवा त्यांच्या नावावर काम दिलं गेलं नाही त्यांच्या जवळच्या गुत्तेदाराला, हा एक प्रश्न तर आहेच आहे. पण ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि अटकेपार झेंडे लावले अशा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा करण्यासाठी म्हणून यांनी निधी गोळा केला आणि ते पैसे खाल्ले हो. यांना कमी तरी काय पडलं होतं हेच कळायला मार्ग नाहीये. महाराज खोटं बोलतायत असं तर काही होणार नाही. महाराजांनी आरोप केले याचा अर्थ त्यामध्ये 1% का होईना तथ्यांश आहे. आणि जर का शिवाजी महाराजांचा छत्रपतींचा पुतळा उभा करण्यासाठी जर का या लोकांनी निधी गोळा केला असेल आणि त्याचा जर का हिशोब नसेल ना तर दुर्दैव आहे, खरोखरच दुर्दैव आहे. यांना राजकारण समाजकारण करण्याचे सुद्धा अधिकार नाहीये असं म्हणावं लागेल. हे ज्या पद्धतीनं हे यांचा डामडौल म्हणजे यांच्याकडच्या गाड्या घोड्या, यांच्या मागं पुढं फिरणारे कार्यकर्ते, यांच्या हाताखाली असलेले कर्मचारी वर्ग, यांचा सगळा एकंदर जर का ऑरा पाहिला तर यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून हा देखील एक प्रश्न निर्माण होतो. अशी देखील एक चर्चा आहे की गडाचेच पैसे हे लोक वापरत होते. कदाचित खरंही असेल. हळूहळू जेव्हा सगळ्या गोष्टी क्लिअर होतील तेव्हा शिवाजी बाबा हे देखील सांगतील की यांनी गडाची देखील फसवणूक केलेली. एक प्रकारे गडाची फसवणूकच केली, गडाला आव्हानच देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळंच म्हणजे गड हा या लोकांच्या फसवणुकीमुळं किंवा या लोकांच्या 4-2 रुपयाच्या चोरीमारीमुळं गंडवला जाणार आहे किंवा बदनाम होणार आहे अशातला भाग नाही. शेकडो वर्षापूर्वीची परंपरा आहे, आजही अभेद्य आहे तो गड. आजही त्या गडावर 18 पगड जातीची लोक नतमस्तक होतात. असं नाहीये की तो फक्त मराठा समाजाचाच गड आहे. ठीक आहे, तिथं जरांगे पाटलांना एंट्री मिळाली, जरांगे पाटलांमुळे तिथं दसरा मेळावा सुरू झाला असेल त्यामुळं, किंवा शिवाजी बाबा हे जरांगे पाटलांच्या स्टेजवर गेल्यामुळं किंवा त्यांच्यासोबत फिरल्यामुळं कदाचित लोकांचा हा समजही झाला असेल, पण असं काही नाहीये. आजही खेड्यापाड्यातला 18 पगड जातीचा माणूस हा त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जातो. पंधरवडी एकादशी असो किंवा आषाढी कार्तिकी असो, लोक वाऱ्या करतात.
पण तिथं जर का असं गलिच्छ राजकारण करण्याचा कोणी प्रयत्न करणार असेल तर त्यांनी या गोष्टीचं भान ठेवायला हवं की आपण संत महंतांवर म्हणजेच देवावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करतोय. एवढे मोठे नाही झालेले हे लोक. आणि जर का जरी बाबांचं चूक असेल की बाबांनी खोटे नाटे आरोप केले असतील, अरे पण या लोकांनी तर समजदारी दाखवायला पाहिजे होती ना. या लोकांनी पत्रकार परिषद घेऊन मोकळं झाले, नेमकं चाललंय काय? आणि गडावर जर का 25 कोटी रुपयाची विकास कामं करायची तर तिथं कुणीही गुत्तेदार असला तरी तो चोऱ्यामाऱ्या करणार नाही, उलट करू न दिल्या पाहिजेत यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पण आज बळी गवते आणि बीबी जाधव यांच्यावर आरोप झाल्यानंतर एकही उरलेल्या ट्रस्टींपैकी कुठलाच ट्रस्टी समोर येऊन काही सांगायला तयार नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप असंच चालू आहे, कारण की हे सगळे ट्रस्टी राजकारणाशी रिलेटेड लोक आहेत. बाबांजी किंवा त्या नारायणगड संस्थान ज्यांच्या ताब्यात आहे त्या सगळ्यांची सगळ्यात मोठी चूक काय झाली असेल ना, तर ती फक्त एकच होती, हे राजकारणाशी रिलेटेड असलेले लोक त्या गडावर विश्वस्त म्हणून घ्यायलाच नको होते. खूप बरं वाटत होतं तेव्हा की हे लोक गाड्या घोड्या घेऊन यायचे, मोठमोठाले सत्कार व्हायचे, महाराजांच्या समोर वेगवेगळी राजकारणी मंडळी नतमस्तक व्हायची, मग हे सगळे लोक फोटो सेशन करायचे आणि राजकारणी माणसाला गडावर नेऊन नतमस्तक व्हायला लावायचं, पायावर डोकं ठेवायला लावायचं आणि आपला उल्लू सीधा करून घ्यायचा. असा तर कदाचित या गवते अँड कंपनीचा उद्योग नव्हता ना, अशी देखील आता चर्चा होऊ लागली. या सगळ्यामध्ये बाबांनी जे काही आरोप केले त्यावर गांभीर्यानं चर्चा आणि विचार विनिमय, विचार मंथन होणं गरजेचं आहे. कारण काहीही झालं तरी लाखो करोडो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या गडाच्या बाबतीत कुठलाही वाद निर्माण होता कामा नये. जर का एखाद्याच्या भूमिकेमुळे गडाची बदनामी होणार असेल तर त्यांनी शांतपणे गडापासून बाजूला झालेलं बरं, असं आज तरी लोक बोलतायत. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.